बाहेरचे कुत्रे जर आले तर इथले जे deily हमेशा राहतात ते कुत्रे यांना येऊ देत नाही आणि भुंकतात खूप. एक जरी कुत्रा बाहेरचा आला तर. इथले सहा सात कुत्रे आहे. एखादा जरी बाहेरचा कोणता कुत्रा नवीन दिसला की खूप ओरडतात आणि धावतात इकडल्या तिकडे. आपल्या एरियामध्ये एक सुद्धा कुत्रा येऊ देत नाही. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. गुड मॉर्निंग सगळ्यांनाच. चला आता माझी पूजा वगैरे झाली आहे. आंघोळ, मी व्यायामावरून आली की आंघोळ करते लगेचच आणि पूजा करते. आत्ता सव्वा आठ वाजून वी पंचवीस मिनटं झालेले आहेत. ruhiची आठची शाळा राहते. ruhiला प्रांजू आणि स्वप्नील सोडायला गेले आणि तिकडूनच ते व्यायामाकरता जातात, बाजूनीच गार्डन असल्यामुळं. कारण स्वप्नीलला पण लवकरच उठवते, तो पण गेला आहे. प्रांजू आणि हे स्वप्नील, तिची आठला शाळा असते तर आठला दहा मिनटं असतानाच जावं लागते, कारण पोरं लवकरच येतात आजकाल आणि प्रेयर पण मिळाली पाहिजे म्हणूनच लवकरच पाठवण्यात येते तिला. चला आता माझी पूजा वगैरे झाली आहे, चहा पाणी वगैरे झालं आहे. चला आता मी आवरवर करून घेतला आहे. प्रांजूने स्वयंपाक केलेला आहे, भांडे वगैरे घासून घेतलेले आहेत, टिफिन वगैरे भरत आहो. आता त्या दिवशी मी चष्मा टाकला होता बनवायला जात आहो. ruhi पण मागं लागली आहे, टिक्का पाहिजे, बिंदी पाहिजे, पावडर पाहिजे, मेकअपचा बॉक्स पाहिजे. आज सकाळपासून मागं. काय पाहिजे? पावडर. अजून अजून कंगवा, अजून
गंगा, अजून टिक्का, अजून टिकली.
अच्छा अजून बर आणते. हा लवकर येते मी दवाखान्यातून, चष्मा घेऊन येते. हा बरं, चला आता जात आहो.
आता आम्ही जात आहोत लग्नाला. आज लग्न आहे, त्या दिवशी हळद होती. प्रांजू आणि स्वप्नील टू व्हीलरने येत आहे. मी बाजूच्या लेडीजांसोबत जात आहो ऑटोमध्ये आणि ruhi पण येत आहे माझ्यासोबत. ruhi हाय कर. चला आता आम्ही निघत आहे. ऑटोवाल्याला बोलावला, जाण्या येण्याचा ऑटो ठरवलेला आहे आणि प्रांजू आणि स्वप्नील टू व्हीलरनं येत आहेत. चला मग आम्ही निघतो आहो. खाली लेडीज वाट पाहत आहेत. चला मग सेलिब्रेशन हॉल. झोपली बाई, खोकला येऊन राहिला खाली. वाट चलते काय? उतरते का खाली?
चल ना बेटा.
रू उतरते का खाली? हां, फ्रॉक वगैरे बरोबर कर. चल उतरते माझी बाई आता. थांब, याची बरोबर करू दे मला तयारी. हा आमची ruhi झोपली होती ॲटोमध्ये, खोकलून राहिली आहे. चला आता आम्ही जात आहो, आलो आहो सेलिब्रेशनमध्ये. हा उतरणार आहे ruhi? ए रू उतरणार थोडीशी, हात दुखत आहे माझा. तर चल थोडीशी चल तिथपर्यंत. छान अरेंजमेंट केली आहे.
तयारी करून ये तीन बसा, तिची मम्मी तिथेच बसते.
कोणाची?
हो, तयार व्हायचे.
जेवणाचं चल. नॉर्थ नॉर्थ बसाचीच याचीच आहे ग. ते बघ, हे आई आहे, आई आहे का नाही?
हे?
चला आमचे जेवणाचं.
ठेवा बरं.
पाणी पाणी किती आहे?
काढून द्या.
चला चला ना तिकडे.
हो, घ्या घ्या. त्या म्हणतही होता हात नको लावा. ए बाबा.
आई काढून द्या.
काय ग?
काढून द्या.
ये थांब, जाऊ नको तिकडे. हा घे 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 तिला घे, घे लवकर तिला. हे लावून लग्न देत लग्न. अरे जाणं जाणं का जाणं. हो ना.
तर ते आकांक्षेसाठी दोन आले म्हणे, आता सांगत होती मुलगीचा.
हो.
म्हणलं चांगलं असलं तर देऊन टाक. पण त्या जवायानं म्हणलं म्हणते, जावयानं म्हटलं.
आणि ते म्हणजे आम्हाला असं वाटत आहे की बा तिला माहीत आहे सगळं, तिच्या समोरच सगळ्या गोष्टी आहेत.
हो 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 नाही ते.
ए चल रू.
ए ruhi, गाडी.
आम्ही आलो हो लग्नावरून. मी आणि ruhi आलेली आहे. स्वप्नील आणि प्रांजू याच्यात, कारण ते टू व्हीलरवर आलेले आहे, गेलेले होते आणि आम्ही ॲटोमध्ये. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. Good night.